हॅलो फ्रेंड्स, वर्षा रेसिपीजमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आज आपण कुरकुरीत असे खेकडा भजी बघणार आहोत, ते पण माझ्या पद्धतीने कांदा आणि कोबीचे. कधी तुम्ही भजी करून पाहिले आहेत का? नसेल केले तर आज करून बघा. अतिशय रुचकर आणि चविष्ट अगदी कुरकुरीत बनतात. त्यासाठी इथे मी घेतलेला आहे अर्धा कोबी, अर्धालाही कमी आहे, तर जवळपास हा वजनी प्रमाणात म्हणाल तर 150-200 ग्रॅम असेल. तर थोडा कोबी मी घेतला आहे, तो असा अगदी हिरवागार आणि आपल्याला असा कोबी घेताना जड कोबी आणि हिरवागार बघून घ्यायचा आहे, म्हणजे त्याला उग्रवास येत नाही आणि तो खायलाही रुचकर असा चविष्ट लागतो. तर तो मी उभा असा पातळ काप करून घेतलेले आहेत, कट करून घेतला आहे. त्यानंतर कांदासुद्धा आपल्याला असा उभा कट करून अगदी पातळ लेअरमध्ये तो उभा चिरून घ्यायचा आहे आणि त्याच्या प्रत्येक पाकळ्या अशा वेगळ्या करायच्या आहेत. खूप चविष्ट अगदी रुचकर असे भजी होतात. भजी करण्याची पण एक पद्धत असते. तर बघा आता हे कोबी आणि मी कांदा हे सगळं मिक्स स्वच्छ धुवून घेतलं मी पाण्याने. आता त्यामध्ये आपण एक एक साहित्य ॲड करणार आहोत. तर त्यासाठी इथे मी आलं, हिरवी मिरची आणि लसूण याची पेस्ट घेतलेली आहे 1 चमचा. याने खूप चविष्ट बनतात, रुचकर लागतात भजी अगदी कुरकुरीत. आता यामध्ये मी चणापीठ घेतलेला आहे. चणापीठ हे 2 ते 3 चमचे घ्यायचे, जास्त घ्यायचे नाही, कारण आपण इथे खेकडा भजी बनवणार आहोत कुरकुरीत. आता इथे एक मोठा चमचा मी तांदळाचं पीठ घेतलं, चवीनुसार मीठ टाकलं. तांदळाच्या पिठाने भजी कुरकुरीत होतात. त्यानंतर इथे लाल तिखट टाकलेलं आहे आणि हळद पावडर टाकायची आहे थोडीशी. तर लाल तिखट इथे मी 1 ते 1.5 चमचा टाकला आहे आणि बेडगी मिरची थोडीशी टाकलेली आहे कलरसाठी. आता हे पहिले सगळं मिक्स करून घ्यायचं आहे, लगेच पाणी ॲड करायचं नाही आहे, कारण काही वेळेला काय होतं, कांदा आणि कोबीला पाणी सुटतं आणि मग पातळ पीठ होण्याची शक्यता असते. तर आपल्याला इथे खेकडा आणि कुरकुरीत भजी बनवायची आहेत, याला खेकडा भजी म्हटले जाते. तर आता हे फक्त आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आणि अतिशय कोरडं असं वाटलं तर थोडंसं पाणी ॲड करायचं, जास्त पाणी ॲड करायचं नाही आहे, कारण कांदा आणि कोबीला नंतर पाणी सुटतं. त्यामुळे सगळं पीठ वगैरे मिक्स करून घेतलं तर थोडंसं कोरडं वाटलं तर थोडं पाण्याचा आपल्याला शिपका द्यायचा आहे. त्यानंतर हे सगळं मिक्स करून घेतलं आणि नंतर सर्वात शेवटी अगदी किंचित असा थोडासा सोडा घालायचा. सोडा घातल्या घातल्या मिक्स करून आपल्याला लगेच तेल तापायला ठेवून तेलामध्ये भजी सोडून घ्यायचे. 6 ते 7, 5 ते 6 या प्रमाणामध्ये आपल्याला चमच्याने असे भजी सोडून घ्यायचे आहे आणि तेल चांगलं तापल्यानंतरच सोडायचे.
अगदी नॉर्मल गॅस ठेवायचा आहे, आपल्याला हाय फ्लेमवर तळून घ्यायचे नाही आहेत, कारण काही वेळेला काय होतं की वरतून कलर येतो आणि भजी आतमध्ये कच्चेच असतात, त्यामुळे जास्त हाय फ्लेमवर तळायचे नाही आहेत. नॉर्मल गॅस ठेवायचा आहे. नॉर्मल गॅसवर आपल्याला व्यवस्थित असे भजी तळून घ्यायचे आहेत आणि 1-2 मिनिटांनी असे आपल्याला पलटी करायचे आहेत. सगळीकडनं एकसारखे असे तळून घ्यायचे म्हणजे कलर चांगला येतो आणि आतपर्यंत छान सगळे तळले जातात आणि कुरकुरीपणा येतो. तर बघा भजीला कलर पण खूप छान आलेला आहे आणि हे कुरकुरीत भजी अगदी चविष्ट रुचकर खूप छान लागतात. तर असे एकसारखे हलवायचे आणि सगळीकडनं एकसारखे तळून घ्यायचे. तर अधूनमधून असे हलवायचे आणि तळून झाल्यानंतर असे पूर्ण त्यातलं तेल निथळूनच आपल्याला ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत. तर खूप कुरकुरीत असे चविष्ट भजी बनतात. असे मिक्स भजी कधी तुम्ही केले नसेल तर करून बघा आज माझ्या पद्धतीने. तांदळाचं पीठ टाकल्याने भजीला कुरकुरीपणा येतो आणि तेल चांगलं निथळूनच भजी आपल्याला काढायचे आहेत, म्हणजे ते जास्त ऑइली किंवा तेलकट होत नाहीत आणि खूप कमी तेल लागतं. कांदा आणि कोबीच्या भजीला तेल खूप कमी लागतं, त्यामुळे इथे मी छोट्या कढईतच तेल घालून घेतलेलं आहे. आणि आता आपण 7 ते 8 या प्रमाणामध्ये भजी टाकून घेऊया. ते टाकल्यानंतर थोडंसं नॉर्मल झाल्यानंतर आपल्याला भजीला पलटी मारायची आहे. तर असे खेकडा भजी खूप चविष्ट होतात. पाण्याचा जास्त वापर करायचा नाही आहे, मग भजी लूज पडू शकतात, त्यामुळे थोडंसं पाणी जर खूपच कोरडं वाटत असेल तर थोडंसंच पाणी ॲड करायचं आहे, नाहीतर भजी लूज पडू शकतात. आणि नॉर्मल गॅसवर तळायचे आहेत म्हणजे ते आतपर्यंत छान तळले जातात आणि कुरकुरीपणा भजीला येतो. तर आता हे अशा अधूनमधून सगळीकडनं हलवून घ्यायचे म्हणजे भजी एकसारखे तळले जातात, कलर पण खूप छान येतो. तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा, म्हणजे माझे तुम्हाला असे नवीन नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन येत राहील. तर अगदी 5 ते 6 मिनिटांमध्ये भजी तयार. नक्की ट्राय करून बघा कसे झाले कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आपले भजी आता तयार झालेले आहे आणि खूप छान असे तुम्ही सॉसबरोबर नाश्त्याला किंवा असेही जेवणासोबत सर्व करू शकता. अतिशय कुरकुरीत आणि एवढा छान कलर आलेला आहे भजीला. तर हे कांदा आणि कोबीचे भजी खूप छान बनतात, नक्की ट्राय करून बघा. Thank you.